हॅलो डिअर स्टुडंट्स, मी तुमची विज्ञानची शिक्षिका वैष्णवी पाटील. स्वागत आहे तुमचं guruvary academy. विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी तुमचा जो काही परिसर भाग एक आहे तर त्याचे पाच पाठाचे जे काही स्वाध्याय असतील किंवा ते पाठ असतील ते व्यवस्थितपणे समजून घेतलेले आहेत. तर आजच्या भागामध्ये आपण तुमचा जो काही सहावा पाठ आहे ज्याचं नाव आहे नियम सर्वांसाठी, तर त्याचा जो काही स्वाध्याय आहे छोटासा आणि छान असा, तर तो स्वाध्याय आपण आता पाहणार आहोत. तर चला आता आपण आपल्या या स्वाध्यायाला सुरुवात करूया. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर त्यापैकी पहिली रिकामी जागा आहे अ, आपलं सामाजिक जीवन डॅश डॅशच्या आधारे चालतं. कशाच्या आधारे चालतं? तर नियमांच्या आधारे चालतं. त्यानंतर पुढे लक्षात घ्या, पुढची रिकामी जागा, स्वतंत्र भारताच्या संविधानाने डॅश डॅश प्रथा नष्ट केली, अस्पृश्यतेची. त्यानंतर पुढच्या रिकामी जागा आहे, चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला डॅश डॅश येते. काय येते? उपेक्षा येते. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, नियम का तयार करावे लागतात? तर नियम तयार करण्यामागचं मुख्य कारण काय? तर प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य काय आहेत हे कळावं यासाठी काय करावे लागतात? तर नियम तयार करावे लागतात. आपल्या जबाबदाऱ्या काय, आपण काय कर्तव्य करायला हवे, त्यामुळे आपण एक चांगले नागरिक बनू आणि त्यामुळेच जे काही नियम असतात ते बनवले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न लक्षात घ्या, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? अहिंसा व शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आपल्या सामाजिक जीवनात आहेत. अहिंसा म्हणजे काय? तर अगदी शांततेच्या मार्गाने जाणं. तर तुम्ही ऐकलं असेल महात्मा गांधीजींनी महात्मा गांधीजींनी काय केलं होतं? तर अहिंसेच्या मार्गाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न केला होता. अहिंसा म्हणजे नेमकं काय? तर हिंसा न करणं, म्हणजे मारामारी न करता अगदी शांततेच्या मार्गाने आपल्याला किंवा शांततेच्या मार्गाने आपल्याला जे काही सामाजिक मूल्य आहेत ती आपल्याकडे प्राचीन काळापासून असलेली पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ई, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? तर याचं उत्तर लक्षात घ्या, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. तर समाज पुढे जावा यासाठी आपला जो काही सरकार आहे तो प्रयत्न करत असतो. समाजामध्ये जे काही वंचित घटक आहेत तर त्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शिक्षण भेटावं, योग्य अशी त्यांची विचारधारा निर्माण व्हावी यासाठी आपला समाज प्रयत्नशील असतो. त्यामुळे आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या आहेत? गरिबी आणि शिक्षणाचा अभाव. त्यानंतर पुढचा प्रश्न लक्षात घ्या, इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याद्वारे बंद केल्या? अनिष्ट म्हणजे काय, ज्याचा कुठलाही काही अर्थ नव्हता, त्या फक्त विनाकारण एखाद्या व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या असू शकतात, ठरू शकतात, अशा प्रथांना अनिष्ट प्रथा म्हटलं जातं. मग या प्रथा कायद्याने कोणत्या कोणत्या प्रथा आहेत अशा ज्यांना कायद्यानं बंदी घालण्यात आलेली आहे? तर लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये सती, बालविवाह यासारख्या रूढींवर कायदा करून बंदी घालण्यात आली. सती म्हणजे काय हे लक्षात घ्या. तर सती म्हणजे एखाद्या स्त्रीचा जो काही पती असतो त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या अग्नीला ज्या वेळेला ज्या वेळेला त्याच्या चितेला अग्नी दिली जाते त्याच वेळेला त्या चितेमध्ये त्या पत्नीला ढकललं जातं किंवा ती स्वतःहून तरी त्यामध्ये उडी मारण्याची जी काही प्रथा आहे, स्वतःचा जीव देण्याची, बलिदान देण्याची, याला सती प्रथा म्हटलं जातं. बालविवाह म्हणजे काय, तर आपल्याकडे नियम आहेत लग्न करण्यासाठी सुद्धा. ते नियम काय आहेत, तर मुलींचं वय कमीत कमी अठरा असायला हवं आणि मुलांचं वय कमीत कमी एकवीस असायला हवं. जर त्यापूर्वी त्यांचा विवाह करण्यात आला तर तो बालविवाह असं समजलं जातं. आणि या दोन महत्त्वाच्या प्रथांवरती बंदी घालण्याचं मुख्य कारण काय, तर सती प्रथेमुळे काय होत होतं, तर ज्या काही स्त्रिया आहेत तर त्यांची संख्या तर कमी होतच होती, पण त्यांचं जे काही उर्वरित आयुष्य असेल त्यांना सुद्धा त्यांना मुकावं लागत होतं. त्यामुळे सती प्रथा बंद करण्यात आली. आणि आपण जर बालविवाहाच्या बाबतीत विचार केला तर बालविवाहामध्ये लहान वयामध्ये मुलांची लग्न झाल्यामुळे त्यांना बाकीच्या गोष्टी समजायच्या नाहीत आणि त्यामुळे मग त्यांना त्यांच्या त्यांच्यावरती लवकरच जबाबदाऱ्या यायच्या. जबाबदाऱ्या आल्यामुळे त्यांचं जे काही बालपण आहे ते हि-, हिरावून घेतलं जायचं. त्यामुळे बालविवाह पद्धती बंद करण्यात आली. तशाच पद्धतीने जादूटोणा करून लोकांना फसवणाऱ्यावर बंदी घालण्यात आली. सर्वप्रथम महाराष्ट्रात त्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. आपला जो काही महाराष्ट्र राज्य आहे तर त्यामध्ये जादूटोणा करणाऱ्या लोकांना प्रामुख्याने पहिल्यांदा बंदी घालण्यात आली. त्यानंतर लग्नात हुंडा घेण्याच्या प्रथेला सुद्धा कायद्यानं बंदी घातले, घालण्यात आलेली आहे. पण आपण पाहतो न्यूजपेपरमध्ये किंवा वर्तमानपत्रे असतील, बातम्या असतील, तर त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये काय होतं तर हुंडाबळीचे आजही बरेचसे जीव महिलांना गमवावे लागतायत. तर अशा बातम्या आपल्या कानावरती सतत ऐकायला मिळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आ, पुढचा प्रश्न काय म्हणतो लक्षात घ्या, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? तर आपला जो काही पर्यावरण आहे त्या पर्यावरणाकडून आपण बऱ्याचशा गोष्टी घेतो. आपल्या ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत, आपल्या हवेच्या सुद्धा गोष्टी आपण पर्यावरणातून भागवत असतो. तर त्यामध्ये पर्यावरणाचं रक्षण करणं सुद्धा आपली जबाबदारी आहे आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी आपण वेगवेगळे नियम अंमलात आणत असतो. मग ते नियम काय आहेत, ते नियम, नियम, नियम आणण्याची गरज का भासली?
तर आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्याही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरावी, त्यासाठी आपण साधनसंपत्तीचे जतन केले पाहिजे व काळजीपूर्वक वापरावी. यासाठी पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम करावे लागतात आणि यालाच आपण पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम करावे लागतात असं म्हणतो. तर हा जो काही आपला पाठ होता ज्याचं नाव होतं नियम सर्वांसाठी. जे काही नियम असतात ते सर्वांसाठी समान असतात, मग ते कोणीही असू द्यात, तर त्यांच्यासाठी नियम बदलले जात नाहीत आणि हे नियम पाळणं हे आपलं कर्तव्य आहे. मग ते छोटे छोटे वाहतुकीचे नियम असतील, शाळेतले नियम असतील, समाजातील नियम असतील, ते सर्व नियम पाळणं हे एक जबाबदार नागरिक म्हणून आपली कर्तव्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला हा जो काही सहाव्या पाठाचा स्वाध्याय होता तो संपतो. या भागा या स्वाध्यायाबद्दल तुम्हाला काही अडचणी असतील तर लगेच कमेंट करा. जर तुम्हाला या भागावरती वैयक्तिकरित्या प्रश्न विचारायचे असतील तर त्यासाठी तुम्ही आमचे जे काही वेगवेगळे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत, मग त्यामध्ये आपला ऑफिशियल व्हॉट्सअप ग्रुप असेल, ऑफिशियल ऑफिशियल टेलिग्राम चॅनल असेल किंवा मग इतर सर्व गोष्टी असतील, तर त्या लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, तिथून तुम्ही आम्हाला जॉईन होऊ शकता. तशाच पद्धतीने जर तुम्हाला यापूर्वीच्या पाठांचे किंवा यानंतरच्या पाठांचे स्वाध्याय पाहायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता पाचवी परिसर भाग एक या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, तर पाहायला विसरू नका. लवकर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत व्यवस्थितपणे अभ्यास करत चला, काळजी घेत.